आदर्श सार्वजनिक वाचनालय मोहाडी येथे शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील अ दर्जाप्राप्त ग्रंथालय आदर्श सार्वजनिक वाचनालय मोहाडी येथे दिनांक सहा जून रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत मोहाडीचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक जे जे पटले, पोलीस पाटील राजेश येडे, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, सदस्य हिरालाल महाजन, परमानंद तिरेले, डी आर चौरागडे, चंद्रकुमार चौरागडे, शिवराम मोहनकार, चैत्राम प डोहडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी सांगितले की आजच्या दिवशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला किल्ले रायगडवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक पार पडला. हा सोहळा तब्बल नऊ दिवस चालला. शिवराज शिवरायाचा राज्याभिषेक सोहळा म्हणजे भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण पान आहे. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत, असे प्रतिपादन यावेळी केले. यावेळी गावातील नागरिक आणि ग्रंथालयाचे वाचक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि संचालन संस्थेचे सचिव सुभाष चौरागडे यांनी केले, तर आभार आशा चेचाने यांनी मानले.